नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी जीकेचा भंडार या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील येणाऱ्या भरतींकरिता आपण काही अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, ग्रँडमास्टर मिळवणाऱ्या सर्वात कमी वयाचा खेळाडू कोण? ग्रँडमास्टर मिळवणाऱ्या सर्वात कमी वयाचा खेळाडू कोण? तर ऑप्शन क्रमांक दोन परिमार्जन नेगी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन वर्धा या जिल्ह्यामध्ये शहाण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, सरन्यायाधीश यांची नियुक्ती कोणत्या कलमानुसार केली जाते? सरन्यायाधीश यांची नियुक्ती कोणत्या कलमानुसार केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन कलम एकशे चोवीस या कलमानुसार सरन्यायाधीश यांची नियुक्ती केली जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, संमेलन व त्यांचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. संमेलन व त्यांचे ठिकाण यातील अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक त्र्याण्णवे उस्मानाबाद, ऑप्शन क्रमांक दोन चौऱ्याण्णव नाशिक, ऑप्शन क्रमांक तीन पंच्याण्णव लातूर, तर ऑप्शन क्रमांक चार शहाण्णव नागपूर. तर ऑप्शन क्रमांक चार शहाण्णव नागपूर ही आपली अयोग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, धाराशिव हे कोणत्या जिल्ह्याचे नवीन नाव आहे? धाराशिव हे कोणत्या जिल्ह्याचे नवीन नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन धाराशिव हे उस्मानाबाद जिल्ह्याचे नवीन नाव आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, व्याघ्र गणना दर किती वर्षांनी होते? व्याघ्र गणना दर किती वर्षांनी होते? तर ऑप्शन क्रमांक तीन चार वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, भारत स्वातंत्र्याचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? भारत स्वातंत्र्याचा कोणता महोत्सव साजरा करत आहे? तर ऑप्शन क्रमांक चार भारत स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष हे एन के सिंह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? महाराष्ट्रातील पहिले रामसर स्थळ कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नंदूर मदमहेश्वर पक्षी अभयारण्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी कोणते रामसर स्थळ हे महाराष्ट्रात नाही? खालीलपैकी कोणते रामसर स्थळ हे महाराष्ट्रात नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन चिल्का सरोवर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, महाराष्ट्रात सध्या किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात सध्या किती रामसर स्थळे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन तीन.
हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून केले जाते? शरीराचा तोल सांभाळण्याचे काम खालीलपैकी कोणाकडून केले जाते? तर ऑप्शन क्रमांक एक लहान मेंदू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आले आहे? कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे पंचावन्नचा कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतात आर्थिक सुधारणांची प्रक्रिया डॅश डॅश यांच्या सरकारांनी सुरू केली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारतात आर्थिक सुधारणांची प्रक्रिया डॅश डॅशच्या सरकारांनी सुरू केली. तर ऑप्शन क्रमांक तीन पी व्ही नरसिंहराव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, भारताच्या सार्वजनिक लेखे या निधीमध्ये कोणती मिळकत ठेवली जाते? भारताच्या सार्वजनिक लेखे या निधीमध्ये कोणती मिळकत ठेवली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन जनतेची अल्प बचती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, पुढीलपैकी कोणते पैसे काढण्यासाठी सरकारला संसदेच्या समितीची आवश्यकता नसते? पुढीलपैकी कोणते पैसे काढण्यासाठी सरकारला संसदेच्या समितीची आवश्यकता नसते? तर ऑप्शन क्रमांक तीन भारताचे सार्वजनिक लेखे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, दळणवळण क्षेत्रात सर्वात प्रगत साधन कोणते आहे? दळणवळण क्षेत्रात सर्वात प्रगत साधन कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार कृत्रिम उपग्रह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारतात सर्वात स्वस्त वाहतुकीचा मार्ग कोणता? भारतात सर्वात स्वस्त वाहतुकीचा मार्ग कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन जल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन चिल्का ओरिसा हे भारतातील सर्वात मोठे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, महाराष्ट्रातील डॅश या नदीला दक्षिण गंगा म्हणतात. महाराष्ट्रातील डॅश या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक तीन गोदावरी, गोदावरी या नदीला दक्षिण गंगा असे म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. उपराष्ट्रपती डॅश डॅश पदसिद्ध सभापती असतात. तर ऑप्शन क्रमांक एक राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राचे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राचे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली?
एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन रमाबाई रानडे यांनी एकोणीसशे आठमध्ये सेवा सदन या संस्थेची स्थापना केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, मेळघाट अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? मेळघाट अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मेळघाट हा अभयारण्य अमरावती जिल्ह्यामध्ये आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारताच्या भूसीमा डॅश डॅश देशांना भेटतात. भारताच्या भूसीमा डॅश डॅश देशांना भेटतात. तर ऑप्शन क्रमांक एक सात देशांना भेटतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध कोणी लावला? तर ऑप्शन क्रमांक तीन सातोशी नाकामोटो यांनी बिटकॉइन या डिजिटल चलनाचा शोध लावला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, डॅश डॅश ही उल्हास उल्हास नदीची उपनदी आहे. डॅश डॅश ही उल्हास नदीची उपनदी आहे. तर ऑप्शन क्रमांक एक काळू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही? खालीलपैकी कोणती कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही? तर ऑप्शन क्रमांक चार येरळा ही कृष्णा नदीच्या उजव्या तीरावरील उपनदी नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? जागतिक लोकसंख्या दिन कोणत्या दिवशी पाळला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक अकरा जुलै हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्र राज्यातील पुनर्वाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? महाराष्ट्र राज्यातील पुनर्वाहिनी नद्यांनी किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पंच्याहत्तर टक्के हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, हर घर जल योजना प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले राज्य कोणते? हर घर जल योजना प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक चार गोवा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, वज्रप्रहार युद्ध सराव भारताचा खालीलपैकी कोणत्या देशासोबत पार पडतो? वज्रप्रहार युद्ध सराव भारताचा खालीलपैकी कोणत्या देशासोबत पार पडतो? तर ऑप्शन क्रमांक चार अमेरिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, एकतीसवा व्यास सन्मान पुरस्कार कोणाला देण्यात आला? एकतीसवा व्यास सन्मान पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक चार असगर वजाहत यांना एकतीसवा व्यास सन्मान पुरस्कार देण्यात आला. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, सेरेना विल्यम्स हे खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? सेरेना विल्यम्स हे खालीलपैकी कोणत्या देशातील आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अमेरिका या देशातील सेरेना विल्यम्स हे आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, वन्य प्राण्यांचा कायदेशीर अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? वन्य प्राण्यांना कायदेशीर अधिकार देणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन इक्वेडोर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, कोणत्या देशाने दोन हजार बावीस I C C महिला क्रिकेट विश्वचषक कप जिंकला आहे? कोणत्या देशाने दोन हजार बावीस I C C महिला क्रिकेट विश्वचषक कप जिंकला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार ऑस्ट्रेलिया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार बावीस प्रथम क्रमांक कोणत्या राज्याला मिळाला आहे? स्वच्छता सर्वेक्षण पुरस्कार दोन हजार बावीस प्रथम क्रमांक कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मध्य प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, जीन बँक प्रकल्प स्थापन करणारे भारतातील कोणते राज्य पहिले आहे? जीन बँक प्रकल्प स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्र हे राज्य पहिले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, ग्लोबल कॉर्पोरेशन व्हिलेज हा कोणत्या संस्थेचा नवीन उपक्रम आहे? ग्लोबल कॉर्पोरेशन व्हिलेज हा कोणत्या संस्थेचा नवीन उपक्रम आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन जागतिक आर्थिक मंच हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, दिया चितळे ही महिला खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? दिया चितळे ही महिला खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक टेबल टेनिस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक अजय भूषण पांडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, कोणत्या देशाने मोठ्या प्रमाणावर कच्च्या तेलाच्या गळतीनंतर नव्वद दिवसांची पर्यावरण आणीबाणी घोषित केली आहे? कोणत्या देशाने मोठ्या प्रमाणावर कच्च्या तेलाच्या गळतीनंतर नव्वद दिवसांची पर्यावरण आणीबाणी घोषित केली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पेरू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रभा अत्रे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित झालेल्या प्रभा अत्रे कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन संगीत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, कोणत्या मंत्रालयाने नमस्ते योग नामक मोबाईल ॲप तयार केले? कोणत्या मंत्रालयाने नमस्ते योग नामक मोबाईल ॲप तयार केले? तर ऑप्शन क्रमांक तीन आयुष मंत्रालय हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, कोणत्या शहरात राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी दलाचे मुख्यालय आहे?
कोणत्या शहरात राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी दलाचे मुख्यालय आहे? तर ऑप्शन क्रमांक चार नवी दिल्ली राष्ट्रीय सुरक्षा रक्षक म्हणजेच एन एस जी दलाचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, डॅश डॅश हे मध्य भारताचे पहिले राष्ट्रीय प्रतिजैविक प्रतिकार हब स्थापित केले. डॅश डॅशमध्ये भारताचे पहिले राष्ट्रीय प्रतिजैविक प्रतिकार हब स्थापित केले. तर ऑप्शन क्रमांक एक कोलकाता मध्ये भारताचे पहिले राष्ट्रीय प्रतिजैविक प्रतिकार हब स्थापित केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, कोणता दिवस जागतिक बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? कोणता दिवस जागतिक बालिका दिन म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक अकरा ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, आतापर्यंत कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार बावीसमध्ये सर्वात जास्त पदके कोणत्या देशाने जिंकलेली आहे? आतापर्यंत कॉमनवेल्थ गेम्स दोन हजार बावीसमध्ये सर्वात जास्त पदके कोणत्या देशाने जिंकली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ऑस्ट्रेलियाने हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक अजय भूषण पांडे यांची राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरणाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे? खालीलपैकी कोणते एक गोड्या पाण्याचे सरोवर आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दाल सरोवर हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? दूषित पाण्यात चालल्यामुळे खालीलपैकी कोणता रोग होण्याचा संभव असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन लेप्टोस्पायरोसिस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये कितवी कृषी गणना होणार आहे? ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये कितवी कृषी गणना होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन अकरावी गणना होणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, दर किती वर्षांनी भारतात कृषी गणना केली जाते? दर किती वर्षांनी भारतात कृषी गणना केली जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन पाच वर्षांनी केली जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन चौदा सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, श्रीलंकेचे पंधरावे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? श्रीलंकेचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार दिनेश गुणवर्धने हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक सातवा, नेयशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? नेयशी हे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन तृतीया ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहेत? भारतरत्न पुरस्कार मिळवणारे पहिले महाराष्ट्रातील व्यक्ती कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन महर्षी धोंडो केशव कर्वे हे आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, आग्रा या शहराची स्थापना कोणी केली? आग्रा या शहराची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक तीन आग्रा या शहराची स्थापना ही सिकंदर लोदी यांनी केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, खालीलपैकी राष्ट्रीय स्वयंसेवी रक्तदान दिवस कधी साजरा करतात? खालीलपैकी राष्ट्रीय स्वयंसेवी रक्तदान दिवस कधी साजरा करतात? तर ऑप्शन क्रमांक एक एक ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? चिल्का सरोवर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ओडिसा या राज्यामध्ये चिल्का सरोवर आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? खालीलपैकी कोणत्या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे बँगलोर या महामार्गावर खंबाटकी घाट लागतो. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, मृत्युंजय हा प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार शिवाजी सावंत हे मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहे? ययाती या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन ययाती या कादंबरीचे लेखक हे वी स खांडेकर हे आपले अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अण्णाभाऊ साठे यांची फकीरा ही गाजलेली कादंबरी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन विश्वास महिपती पाटील हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली आहे? शंकरराव रामराव यांनी खालीलपैकी कोणती कादंबरी लिहिली? तर ऑप्शन क्रमांक एक गावाचा टिनोपाल गुरुजी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, गोलपिठा या कादंबरीचे लेखक डॅश डॅश आहेत. गोलपिठा या कादंबरीचे लेखक डॅश डॅश आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक नामदेव ढसाळ हे गोलपिटा या कादंबरीचे लेखक आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, व्यंकटेश माडगुळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? व्यंकटेश माडगुळकरांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन बनगरवाडी ही व्यंकटेश माडगुळकरांची कादंबरी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? कोसला या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन भालचंद्र नेमाडे हे कोसला या कादंबरीचे लेखक आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती आहे? मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन यमुना पर्यटन ही मराठीतील सगळ्यात पहिली कादंबरी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? गौरी देशपांडे यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक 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 पान गळावया, एक एक पान गळावया हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? युगंधरा या कादंबरीच्या लेखिका कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार सुमती क्षेत्रमाडे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, शेकोटी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? शेकोटी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक शेकोटी या कादंबरीचे लेखक हे डॉक्टर यशवंत पाटणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? आप्पासाहेब यशवंत खोत यांनी कोणती कादंबरी लिहिली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गावपांढर हे आप्पासाहेब यशवंत खोत यांनी लिहिलेली कादंबरी आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक राजेंद्र मोलोसे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, वि व शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? वि व शिरवाडकर यांची खालीलपैकी कोणती कादंबरी आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कल्पनेच्या तीरावर ही वि व शिरवाडकर यांची कादंबरी आहे. ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पाकिस्तानमध्ये पहिली महिला हिंदू पोलीस उपअधीक्षक कोण बनले आहे? पाकिस्तानमध्ये पहिली महिला हिंदू पोलीस उपअधीक्षक कोण बनले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन मनीषा रोपेटा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक नारायण लोखंडे यांनी मुंबई कामगार संघाची स्थापना केली. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? मानवी मेंदूतील सर्वात मोठा भाग कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन प्रमस्तिष्क हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, महाराष्ट्राच्या अविनाश साबळे हे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कोणते पदक पटकावले? महाराष्ट्राच्या अविनाश साबळेने राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत कोणते पदक पटकावले? तर ऑप्शन क्रमांक एक रौप्य पदक हे पटकावले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, अविनाश साबळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? अविनाश साबळे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचा रहिवासी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बीड या जिल्ह्याचा अविनाश साबळे हा रहिवासी आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक दोन जेम्स प्रिन्सेप हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कधी स्वीकारले? भारत सरकारने सत्यमेव जयते हे बोधवाक्य कधी स्वीकारले? तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी भारत सरकारने सत्यमेव जयते बोधवाक्य स्वीकारले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, सिगरेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? सिगरेटच्या धूम्रपानामुळे शरीराच्या खालीलपैकी कोणत्या अवयवास कॅन्सर होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन फुफ्फुस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, कोणता हा घटक सेल्युलोजचा बनलेला आहे? खालीलपैकी कोणता हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो? तर ऑप्शन क्रमांक एक पेशी भित्तिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाहीत? तर ऑप्शन क्रमांक एक बुध व शुक्र या दोन ग्रहांना उपग्रह नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, मुंबई येथे अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? मुंबई येथे अठराशे सदुसष्ट मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक एक डॉक्टर आत्माराम पांडुरंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक दोन आर्य समाजाची स्थापना ही स्वामी दयानंद सरस्वती यांनी केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? महाराष्ट्रातील पहिले दिव्यांग पार्क कोणत्या शहरात साकारण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नागपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती? पहिली पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात भरली होती? तर ऑप्शन क्रमांक एक रोम या शहरामध्ये भरली होती हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, भारताने कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला? भारताने कोणत्या वर्षी सर्वप्रथम पॅरा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अडुसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तेलंगणा राज्यामध्ये भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, खालीलपैकी युरोपियन युनियनचे मुख्यालय कुठे आहे? खालीलपैकी युरोपियन युनियनचे मुख्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार बेल्जियम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, सर्वाधिक बालक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? सर्वाधिक बालक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या केंद्रशासित प्रदेशात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार अंदमान निकोबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, तानिया सचदेव ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तानिया सचदेव ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बुद्धिबळ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार नरेंद्र चपळगावकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश डॅश झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. राजर्षी शाहू महाराज एकोणीसशे वीस साली डॅश डॅश येथे झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते. तर ऑप्शन क्रमांक एक हुबळी येथे झालेल्या ब्राह्मणेतर परिषदेचे अध्यक्ष होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, नैसर्गिक साधन सामग्रीत खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? नैसर्गिक साधन सामग्रीत खालीलपैकी कोणत्या साधनांचा समावेश होत नाही? तर ऑप्शन क्रमांक चार लोकसंख्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? महाराष्ट्रात कोणत्या खडकात कोळशाची निर्मिती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन गोंडवान श्रेणी या खडकामध्ये कोळशाची निर्मिती झाली आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल.